नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो. मित्रांनो, भारतातील घटनात्मक सुधारणांवर चर्चा करण्यासाठी भारतीय राजकीय नेते व ब्रिटिश सरकार यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या शांततामय परिषदांची मालिका म्हणजे 1930 ते 1932च्या दरम्यान झालेल्या तीन गोलमेज परिषदा. गांधीजी आणि पंडित मालवीय हे तीन पैकी पहिल्या व तिसऱ्या गोलमेज परिषदेला उपस्थित नव्हते. तसेच मोहम्मद अली जिना हे दुसऱ्या गोलमेज परिषदेला उपस्थित नव्हते. परंतु आपल्या दलित बांधवांच्या उत्थानासाठी प्रयत्नशील असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तिन्ही गोलमेज परिषदांना लंडनमध्ये उपस्थित राहिले. 23 जानेवारी 1933 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनहून मुंबईला परतले. लँडिंग केल्यावर समता सैनिक दलाने त्यांचे जोरदार स्वागत केले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.